सर्वांना नमस्कार. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, जोपर्यंत आपलं घर जळत नाही तोपर्यंत प्रत्येकालाच आगीची तीव्रता आणि आगीमुळं निर्माण झालेले जे चटके असतात ना, त्याच्या वेदना कळत नाहीत. अशीच काहीशी परिस्थिती आहे. मागच्या काही दिवसापासून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या विरोधामध्ये जे काही वातावरण निर्माण होत चाललेलं आहे, मुळात हे वातावरण जे निर्माण होत चाललेलं आहे ही आज एक दिवसाची आग नाही आहे, तर मागच्या 50 वर्षामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये जे ग्राउंड लेवलवर विकृतीकरणाचं काम केलेलं आहे, ज्या धर्मांतराच्या चळवळी ख्रिश्चन मिशनऱ्यांनी शिक्षणाच्या नावाखाली, आरोग्याच्या नावाखाली, लोकांना मदती करण्याच्या नावाखाली, अंधश्रद्धेच्या नावाखाली किंवा लोकांना काही प्रमाणामध्ये कुठंतरी बुवा बाबाच्या नादाला लागून हललू हुलालू करण्याच्या नावाखाली ज्या पद्धतीनं ख्रिश्चन मिशनऱ्यांनी समाजामध्ये जे काही चुकीचा पायंडा पाडलेला आहे, चुकीच्या गोष्टी पसरवलेल्या आहेत आणि त्याचा आता कुठंतरी अतिरेक होतोय आणि त्याचं परिवर्तन तर ते धर्मांतरामध्ये करतातच, त्यात दुमत नाहीच. पण तसं करत असताना किंवा ख्रिश्चन मिशनऱ्या इतर खालच्या जातीच्या अनुसूचित जाती, जनजाती असतील किंवा जास्तीत जास्त त्यांचा फोकस बौद्धांवर आणि मातंगांवर आहे. बाकी अन्य भटक्या विमुक्तांवर, खालच्या जातींवर तर आहेच, कारण ते अजूनही फार कोसो मैल दूर भारताच्या राज्यघटनेपासून आहेत. म्हणजे भारताच्या राज्यघटनेच्या अतिजवळ असणारा समुदाय म्हणून महाराष्ट्रातील बौद्धांना पाहिलं जातं. त्यांचं प्रमाण आपल्यामध्ये सुद्धा इतकं भयानक आहे की एक 2-4 दिवसापूर्वीचीच घटना आहे. आता हे मी जेव्हापासून हे ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या बाबतीत किंवा ख्रिश्चन लोकांच्या बाबतीत व्हिडिओ बनवायला लागलोय तेव्हापासून बरेचसे लोक म्हणजे माझ्या संपर्कात आलेत की जे ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या विळख्यातून, ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या अंधश्रद्धेतून, ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या नादाला लागून ज्या लोकांचा म्हणजे हे झालेलं आहे की म्हणजे बर्बादी चालू आहे की जे कशा पद्धतीनं त्यांना एक धर्मांतरित केलं जातंय, शेवटी धर्म स्वीकारायला लावला जातोय. तर अशा काही लोकांच्या मी मागच्या काही दिवसापासून संपर्कात आहे. त्याच्यामध्ये स्पेसिफिकली बौद्धांच्या मुली असतील. आत्ता कालचाच एक इन्सिडेंट आहे इथे नगरच्या जवळ कुठेतरी, त्या गावाचं मला लक्षात नाव नाहीये पण त्याची बातमी ती डेफिनेट आहे.
त्या मुली बघायला जात असताना ख्रिश्चन म्हणजे बौद्ध लोक आहेत आणि त्यांच्या घरी ही लोक म्हणजे ख्रिश्चन लोक ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला ती मुलगी बघायला गेली आणि त्या ठिकाणी जाऊन ते खुलेआम सांगतायत की आम्ही बाबासाहेबांना मानतो, आम्ही पण बौद्धच आहोत, पण आम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय आणि तुम्ही पण आमच्याकडं मुली द्याव्यात, घ्याव्यात, कराव्यात. हे अशा पद्धतीचं जे जसा मुस्लिमांमध्ये लव जिहाद आहे तशाच पद्धतीचा लव जिहाद इकडे बौद्धांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. मित्रांनो, आपण जिथं जिथं कोणावर अन्याय अत्याचार होईल तिथं तिथं त्याच्या त्याच्या बाजूनं उभं राहतो. मग तो मुस्लिमांवर हो, जैनांवर हो, ख्रिश्चनांवर हो, कोणावरही हो द्या. पण प्रश्न असा आहे की आपण आपलं घरामध्ये वाकून बघत नाही. मागेच काही वर्षापूर्वी नांदेडमध्येच, माझ्या मते नांदेडचीच घटना आहे ती, मुस्लिमांनी आपल्या मुलींवर इतका अतिरेक केला होता जिहादच्या नावाखाली की अक्षरशः दिवसा ढोळ्या पोरी पळवून न्यायची. आणि हे मुस्लिमांचं प्रकरण सगळीकडे चालू आहे. म्हणजे आपण ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावं तितकं देत नाही आहे आणि त्यामुळं आपल्याला हे भयानक परिस्थितीला पुढं सामना करावा लागणार आहे. आपण आज सुद्धा ख्रिश्चन मिशनरीच्या लोकांच्या सपोर्टमध्ये उतरलोय. नगरमध्ये झालेला मोर्चा असेल किंवा आज पुण्यात झालेला मोर्चा असेल, ख्रिश्चन लोकांमध्ये इतकी ताकद नाही आहे की ते स्वतःहून प्रतिमोर्चे काढतील आणि समोर येतील. तर यांना सपोर्ट करणारी आपलीच काही लोक आहेत जी बौद्धांमधली आहेत किंवा मातंगांमधली आहेत. तर मुळात विषय असा आहे की आपल्याला ख्रिश्चन इतके प्रिय का झाले, मुस्लिम इतके प्रिय का झाले, आपल्याला आपला धर्मप्रिय आता राहिलेला नाही आहे, है ना. मुळात माझं म्हणणं काय आहे की कुठल्याही धर्माचा अतिरेक आपण वाढू दिला नाही पाहिजे. मग तो हिंदूंचा असेल, जैनांचा असेल, ख्रिश्चनांचा असेल किंवा इव्हन बौद्धांचा सुद्धा धार्मिक अतिरेक हा वाढला नाही पाहिजे. ही बौद्ध म्हणून आपली भूमिका असली पाहिजे. पण आपण कुठलाच बेसिक ग्राउंडचा विचार न करता आता काल परवा ज्या सुकुमार कांबळेंनी हिंदू धर्म सोडलाय, है ना, हिंदू धर्मामध्ये त्याला समानतेची वागणूक मिळत नाही, न्यायाची वागणूक मिळत नाही, माणूस म्हणून वागवलं जात नाही, म्हणून त्याने हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारलाय. आणि समर्थनात कोणाच्या उतरतोय? ख्रिश्चन धर्माच्या लोकांच्या. अहो सुकुमार कांबळे, तुम्हाला हे माहिती आहे का, हे ख्रिश्चन मिशनऱ्या महाराष्ट्रातल्या जवळपास मातंग आणि बौद्ध मिळून 70% घरापर्यंत पोहोचलेली आहेत. धर्मांतराच्या पायरीवर महाराष्ट्रातला 70 ते 80% मातंग समाज आहे. हे ह्या सुकुमार कांबळेला माहिती नाहीये का? मग सुकुमार कांबळेला जर ख्रिश्चन धर्माबद्दल इतकाच पुळका आहे तर याने बौद्ध धर्म स्वीकारायची गरज काय होती? ख्रिश्चन धर्मच का नाही स्वीकारला?
है ना. आता जर ख्रिश्चन धर्माचा सुकुमार कांबळेला इतका पुळका येतोय तर मग ख्रिश्चन धर्म स्वीकारा ना सरळ सरळ, कशाला बौद्ध धर्मामध्ये राहून ख्रिश्चन धर्माला पाठबळ देत आहे? मुळात कुठल्या धर्माला कोण पाठबळ द्यावं आणि कुठल्या धर्माचं कोण रक्षण करावं यापेक्षा माणूस जिथं जिथं संकटात आहे तिथं तिथं प्रत्येकाने गेलं पाहिजे, याबद्दल दुमत नाही. पण माणसांच्या संकटांचा फायदा जर कोणी धर्मांतरासाठी करून घेत असेल तर अशा नीच अवलादी ठोकल्याच पाहिजेत. त्यामुळं गोपीचंद पडळकरांचा मी समर्थन केलं होतं. भले गोपीचंद पडळकर आणि माझा धर्म एक नाही, विचार एक नाही, आमच्या एकमेकाचा कुठलाच सिद्धांत एकमेकामध्ये पटत नाही, तरीही ख्रिश्चन धर्माच्या माध्यमातून जी धर्मांतराची कामं चालू आहेत, लोकांना मूर्ख बनवण्याची जी कामं चालू आहेत, त्याच्या समर्थनात मी गोपीचंद पडळकरांच्या आहे. आणि आपण सुद्धा उभं राहावं ही अशी माझी भावना आहेच मुळात. पण प्रश्न असा निर्माण होतो की आपण जेव्हा जेव्हा धर्माच्या बाबतीत विचार करतो तेव्हा तेव्हा आपण भावनिक होत असतो. एखाद्या शिखावर, एखाद्या मुस्लिमावर अन्याय अत्याचार झाला तिथं बौद्धच पुढं, ख्रिश्चनांसोबत काही झालं बौद्धच पुढं. आता आपली बौद्ध गया वाचवण्यासाठी बौद्ध गया किंवा भीमा कोरेगावमध्ये झालेल्या दंगलीमध्ये किती लोक तुमच्यासोबत उभी राहिली, ख्रिश्चनांमधली किती उभी राहिली, मुस्लिमांमधली कोणीच उभं राहिलेलं नाही. उलट ख्रिश्चन आणि बौद्ध आपल्यावर ज्यावेळेस जेव्हा जेव्हा अन्याय आणि अत्याचार होतात तेव्हा तेव्हा इतर जाती धर्मातील लोक बघ्याची भूमिका घेऊन थांबतात आणि आपण अति दानशूर असल्यासारखे त्यांच्या मागे मागे पळत असतो. आता ख्रिश्चन मिशनऱ्यांचा आणि हिंदूंचा जो काही भांडणाचा विषय चालू आहे यामध्ये बौद्धांनी मुळात कोणालाही समर्थन द्यायची गरज नाही. मुळात ही आपली तटस्थ भूमिका राहिली पाहिजे. पण आमचे स्टेटमेंट काय चालू आहेत, आम्ही त्यांना ठोकून काढून बडवून काढून, अरे तुम्ही किती, तुमची लोकसंख्या किती, तुम्ही ठोकून काढायची कोणाला भाषा करता? म्हणजे ही जी की अनमॅच्युअर नेतृत्वाची जी काही पिल्लावळ चळवळीमध्ये निर्माण झालेली आहे, ही पिल्लावळ खरं तर चळवळीला बदनाम करत आहे. त्यामुळं कुठल्याही धर्माचा उद्रेक असो, त्या उद्रेकाला आपण सगळ्यांनीच थांबवलं पाहिजे. अन्यथा जी आग आज इतर लोकांच्या घरापर्यंत पोहोचलेली आहे तीच आग उद्या आपल्या घरापर्यंत सुद्धा पोहोचायला वेळ लागणार नाही. त्यामुळं ख्रिश्चन मिशनरी असतील किंवा मुस्लिमांचे मदरसे असतील यांच्या समर्थनामध्ये कधीही उभं राहू नका. जिथं चूक आहे तिथं चूक आणि जिथं बरोबर आहे तिथं बरोबर म्हणण्याची धमक आपण नेहमीच ठेवली पाहिजे. अन्यथा आपण सुद्धा ख्रिश्चनांच्या मागे लागून हिंदूंचे शत्रू होऊ, मुस्लिमांच्या मागे लागून हिंदूंचे शत्रू होऊ. एक दिवस असा येईल, हिंदू, ख्रिश्चन आणि मुस्लिम सगळे एक होतील आणि आपल्याला वेगळं पाडतील.
त्यामुळं माणूस म्हणून एकमेकाच्या सुखदुःखामध्ये जाणं चुकीचं नाहीये, पण जर धर्माचा वापर कोणी धर्मांतरासाठी किंवा एखाद्या व्यक्तीच्या दुःखाचा वापर किंवा दुःखासाठी केलेल्या मदतीचा उपयोग जर कोणी धर्म थोपण्यासाठी करत असेल तर त्या गोष्टीचा आपण नेहमीच विरोध केलाच पाहिजे. आणि तो विरोध करण्यासाठी आपण ख्रिश्चनांच्या सोबतही जायला नको, हिंदूंच्याही सोबत जायला नको, मुस्लिमांच्याही सोबत जायला नको, तर आपली स्वतंत्र भूमिका असली पाहिजे. त्यांच्या मागे लागून आपण आपलं रक्षण करू शकणार नाही. सर्वात जास्त धोका ख्रिश्चन मिशनऱ्यांचा बौद्धांना आहे हे ओळखा. बौद्धांमध्ये ख्रिश्चन मिशनऱ्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये फोपावलेल्या आहेत, आज <clears throat> इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्या फोपावलेल्या आहेत की लोक इकडं बाबासाहेब आंबेडकरांना बाप म्हणतायत आणि तिकडे येशू ख्रिस्ताला सुद्धा बाप मानतायत. म्हणजे एका माणसाचे दोन दोन बाप असतात काय हो, मला सांगा तुम्ही, हे ना? एकाला एकच बाप असेल ना, एकतर बाबासाहेबाला बाप माना नाही तर येशू ख्रिस्ताला बाप माना. येशू जर तुमचा बाप असेल तर तुम्ही तिकडच राहणार, बाबासाहेबांकडे येऊ नका ना. मग इकडं बाबासाहेबाला बाप मानल्यामुळं आपली लोक मूर्ख बनायला लागली, नाही ते बाबासाहेबांना बाप मानायला लागले. अरे तो बाबासाहेबांना बाप फक्त त्याच्या प्रोटेक्शनसाठी मानतोय, पण त्याच्या डोक्यामध्ये जो ताप चढलेला आहे ना, त्याच्या डोक्यामध्ये जो बाप चढलेला आहे ना, तो येशू ख्रिस्त आहे. आणि त्या येशू ख्रिस्ताच्या नादाला लागून आपली लोक सुद्धा बर्बाद होत आहेत. त्यामुळं बौद्धांनी हिंदू आणि ख्रिश्चनांमध्ये लागलेला हा जो काही धर्मांतराचा वाद आहे याचा बेसिक ग्राउंडवर जाण्याची गरज आहे. ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून ह्या चुका होत आहेत का हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे, कारण ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून ह्या चुका होत आहेत. लोकांना भावनिक बनून लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या गोष्टींचा लाच देऊन, म्हणजे या गोष्टींची लाच देऊन धर्मांतर केली जात आहेत. त्यामुळं आता आपण सुद्धा सावध होणं काळाची गरज आहे.